श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनेलवरती मी पुन्हा एकदा मनापासून तुमचे स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, म्हणजे कोणत्या रंगाचं वस्त्र आपल्याला या दिवशी घालायचं नाही, त्याचबरोबर कोणत्या रंगाचे कपडे आपण या दिवशी घालायचे आहेत अशी संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. परंतु त्यासाठी अगोदर आपल्या sundarta या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इंग्रजी महिन्यात पहिला येणारा सण म्हणजे makar sankranti आणि आपल्या हिंदू पंचांगाप्रमाणे हा सण पौष महिन्यात साजरा केला जातो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांती ही देवी आहे, पण ही देवी दुसरं कोणी नसून आई जगदंबा देवीचंच एक स्वरूप आहे. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देवी असं म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांवर बसून येत असते. तसेच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात. दरवर्षी ती वेगवेगळ्या प्रकारच्या रंगांची वस्त्र नेसून येते. म्हणजे वर्ष बदललं की देवीच्या वस्त्रांचा रंग बदलतो, वाहन बदलतं, शस्त्र बदलतं. म्हणजे प्रत्येक वर्षी थोडाफार बदल या संक्रांती देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी ही संक्रांती देवी एक वेगळं रूप धारण करून येत असते. या संक्रांती देवीची एक छोटीशी कथा सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी संक्रासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचं रूप घेतलं. या संक्रांती देवीने संक्रासूरला ठार केले आणि लोकांना सुखी केलं. म्हणून या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असे म्हणतात. अशी त्यामागची एक छोटीशी कथा आहे. दरवर्षी पंचांगात संक्रांती देवीचे वर्णन असते. ती अमुक वाहनावर आहे, या दिशेकडून त्या दिशेकडे जात आहे, अशा प्रकारचे वर्णन असते. तर हे सर्व वर्णन या देवीबद्दल असते. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवसापासूनच वातावरणामध्ये हळूहळू बदल दिसायला सुरुवात होते. संक्रांतीचा सण येण्याआधी वातावरणात खूप गारवा असतो, थंडी असते. पण मकर संक्रांतीपासून हिवाळा हा कमी होऊ लागतो. म्हणजेच शरद ऋतूच्या प्रस्थानाची वेळ सुरू होते आणि वसंत ऋतूचे आगमन सुरू होते. म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो आणि या दिवसापासून उत्तरायण चालू होते. म्हणजे जेव्हा पृथ्वी सूर्याभोवती फिरते तेव्हा वर्षातला काही भाग सूर्य पृथ्वीच्या उत्तरेकडे थोडासा झुकलेला दिसतो आणि उरलेला वेळ सूर्य थोडा दक्षिणेकडे झुकलेला दिसतो. यालाच उत्तरायण किंवा दक्षिणायन असे म्हणतात. आणि आपला भारत देश हा उत्तर गोलार्धात येत असल्यामुळे सूर्य उत्तरायणात असताना आपल्याला जास्त सूर्यप्रकाश मिळतो, दिवस जास्त वेळ असतो, अंधार आणि रात्र ही कमी वेळ असते. म्हणजे संक्रांतीच्या दिवसापासून दिवस जो आहे तो तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र जी आहे ती थोडीशी छोटी होत असते. म्हणजे इतके दिवस रात्र मोठी होती आणि दिवस लहान होता, पण या दिवसापासून दिवस हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दान या दोन्ही गोष्टींना खूप महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करणं खूप शुभ मानलं जातं. पवित्र नदीत स्नान केल्याने सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो, त्याचप्रमाणे पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. या दिवशी दान करणे सुद्धा खूप पुण्यकारक मानले जाते. त्यामुळे या दिवशी स्नान आणि दान त्याचबरोबर देवाची पूजा केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्ती होते, तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही मिळतो. तर ही आपण संक्रांतीबद्दल थोडीफार माहिती पाहिली. तर संक्रासुराचा वध करण्यासाठी संक्रांतीचे रूप धारण केलेल्या देवीचे स्मरण करण्याचा हा दिवस. त्यामुळे पंचांगानुसार या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी जे वस्त्र परिधान केले आहे त्या रंगाचे कपडे घालू नये असे म्हटले आहे. दरवर्षी येणाऱ्या मकर संक्रांतीला देवी वेगवेगळ्या रंगाचे कपडे घालते, त्यामुळे त्या रंगाचे कपडे घालू नये असे सांगितले जाते. तर आपण आत्तापर्यंत नेहमी हेच ऐकत आलो आहे की संक्रांतीच्या दिवशी आपण काळ्या रंगाचे कपडे घालायचे असतात. या दिवशी काळा रंग अतिशय शुभ मानला जातो. पण यावर्षी विशेष योगायोग म्हणजे या दिवशी संक्रांती देवीने काळ्या रंगाचे कपडे परिधान केलेले आहे. तर आपण हा रंग वर्ज्य करायचा का असा प्रश्न अनेक जणांना पडलेला असेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला काळा रंग तर हा अशुभ मानला जातो, मात्र प्रत्येक वर्षी आपण संक्रांतीला काळे कपडे आवर्जून परिधान करत असतो, कारण या दिवशी थोडीफार थंडी असते आणि काळ्या रंगाचे कपडे बाहेरची उष्णता शोषून आपले शरीर उबदार ठेवतात, म्हणून या दिवशी आवर्जून काळ्या रंगाचे कपडे घातले जातात.
पण यावर्षी स्वतः देवी संक्रांतीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. म्हणजे यावर्षी संक्रांत काळ्या रंगावर आली आहे. आणि आपल्याकडे पूर्वीपासून अशी एक परंपरा आहे की संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र ज्या वर्षी परिधान केलेले आहे त्या रंगाचे वस्त्र आपल्याला त्या दिवशी घालायचे नसतात. अशी एक पद्धत आपल्या समाजामध्ये रूढ आहे. कारण बघा, आपण पूर्वीपासूनच ज्या रंगावर संक्रांत आली आहे त्या रंगाचे वस्त्र शक्यतो घालत नाही. तर त्याच पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेले आहे, पहिल्यापासूनच ही पद्धत आपल्या समाजामध्ये आहे. त्यामुळे दरवर्षी जरी आपण संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे घालत असलो तरीही यावर्षी संक्रांत काळ्या रंगावर आल्यामुळे आपल्याला यावर्षी काळे कपडे घालता येणार नाही किंवा काळ्या रंगाची साडीही नेसता येणार नाही. पण काही जणांना ही अंधश्रद्धा वाटत असेल तर त्यांनी कोणतेही नियम पाळू नयेत. आपला कोणताही आग्रह नाही, त्यांनी त्यांना हवे ते करू शकता. पण अजूनही चालत आलेल्या रूढीनुसार किंवा परंपरेनुसार मी ही सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. शक्यतो जास्तीत जास्त नियमांचे पालन करा. मग आता तुम्हाला वाटेल या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे घालावे, तर या दिवशी तुम्ही फिकट रंगाऐवजी गडद म्हणजे डार्क रंगाचे कपडे घालू शकता. गडद रंगाचे कपडे हे आपले शरीर उबदार ठेवत असतात, कारण गडद रंग हे उष्णता शोषून घेतात. त्यामुळे आपलं शरीरही उबदार राहतं आणि आपलं थंडीपासूनही संरक्षण होतं. त्यामुळे तुम्ही या दिवशी गडद रंगाचे कपडे वापरू शकता. फक्त काळ्या रंगाचे कपडे किंवा स्त्रियांनी काळ्या रंगाची साडी नेसू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगाचे कपडे घालू नयेत किंवा कोणत्या रंगाचे कपडे घालावेत याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. त्यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती भेटेल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.